देवगड तालुक्यातील कुणकेश्वर जिल्हा परिषद मतदारसंघातील दहा गावातील शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप ओमटेक फाउंडेशन यांच्या वतीने करण्यात आले आहे. मंत्री नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम राबवण्यात आला आहे. मिठभाव, कुणकेश्वर, मुणगे, नारिंग्रे या चार हायस्कूलमध्ये तर खुडी, पोयरे, नारिंग्रे, हिंडळे, मोरवे, मुणगे, मिठभाव, तांबर्डे, कातवण, कातवणेश्वर, कुणकेश्वर, मिठमुंबरी या गावातील एकतीस जिल्हा परिषद शाळांमध्ये ओमटेक फाउंडेशन यांच्या वतीने वह्यांचे वाटप करण्यात आले आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद माजी सदस्या तथा माजी शिक्षण व आरोग्य सभापती सावी लोके यांच्या हस्ते कुणकेश्वर जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व गावामध्ये या वह्यांचे वाटप करण्यात आले आहे. मिठभाव येथे वह्यांचे वाटप करतेवेळी सरपंच भाई नरे, निवेदिता फाटक, पंडित पारकर, गणपत लोके, मंगेश पारकर उपस्थित होते. हिंडळे येथे वह्यांचे वाटप करतेवेळी कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती प्रकाश राणे, देवगड पंचायत समिती माजी सभापती सुनीलभाई पारकर, मनोज जाधव उपस्थित होते. मुणगे येथे वह्यांचे वाटप करतेवेळी सरपंच अंजली सावंत, गोविंद सावंत, संजय बांबुळकर, माजी सभापती सुनीलभाई पारकर, धर्माजी अडकर उपस्थित होते. कुणकेश्वर येथे वह्यांचे वाटप करतेवेळी सरपंच महेश ताम्हणकर, माजी सरपंच गोविंद घाडी, विजय वाळके, प्रमोद आंबेरकर उपस्थित होते. मिठमुंबरी येथे वह्यांचे वाटप करतेवेळी हेमंत तोडणकर, विजय तोडणकर, महेश गावकर, विजय वाळके, अरविंद वाळके, भिकाजी गिरकर, राकेश वाळके, देवेंद्र वाळके, मंगेश पारकर उपस्थित होते. नारिंग्रे येथे सरपंच महेश राणे, माजी सभापती सुनीलभाई पारकर उपस्थित होते. तर पोयरे येथे माजी सरपंच संदीप घाडी, माजी सभापती सुनीलभाई पारकर, भरत राणे, रमेश राणे उपस्थित होते. खुडी सरपंच मनाली मुणगेकर, माजी सभापती सुनीलभाई पारकर, नंदकुमार भाट, ग्रामपंचायत सदस्य विनोद पाडावे, ग्रामपंचायत सदस्य सुमित जोईल, विलास मुणगेकर, आनंद कदम, सुदाम घाडी, वसंत जोईल आदी उपस्थित होते.
सावी लोके मॅडम आणि अ, फा ओमटेक फाउंडेशन यांनी नितेशजी राणे यांच्या वाढदिवसानिमित्त मुणगे हायस्कूल या शाळेमध्ये वह्यांचे वाटप केले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे यांच्या वाढदिवसानिमित्त ओमटेक फाउंडेशनतर्फे या ठिकाणी शैक्षणिक साहित्य वह्या वाटप करण्यात आलेले आहे. तर त्यानिमित्ताने आपल्या सर्वांचे मी स्वरशालेच्या वतीने आभार व्यक्त करते. धन्यवाद.
आपले महाराष्ट्राचे नेते माननीय नामदार नितेशजी राणे साहेब यांच्या जन्मदिनानिमित्त ओमटेक फाउंडेशन यांनी पूर्ण आपल्या मिठभाव कुणकेश्वर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये वह्यांचं मोफत वाटप केलं. यामध्ये प्राथमिक शाळा आणि माध्यमिक विद्यालय यांच्यासाठी त्यांनी वह्यांचं वाटप केलं. या वह्यांच्या वाटपानिमित्त मी ओमटेक फाउंडेशन यांचे यांना धन्यवाद देतो. तसेच माननीय नामदार नितेशजी राणे साहेब यांना उदंड आयुष्य आणि सुख संपत्ती लाभो अशी मी कुणकेश्वर चरणी प्रार्थना करतो.
बंदर आणि मत्स्य उद्योग मंत्री, त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय आणि एक धडाडीचे व्यक्तिमत्व नितेशजी राणे साहेब यांचा वाढदिवस होता. त्यानिमित्त आपल्या जिल्ह्याचे एक उद्योजक सुशीलजी लोके म्हणजे ओमटेक असोसिएशन आणि त्याचप्रमाणे आपल्या जिल्हा परिषदेच्या माजी शिक्षण व आरोग्य सभापती सावी लोके मॅडम यांच्या मार्फत हे आपल्या पालकमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला वह्यांचं वाटप निमित्त आपल्या सर्व विद्यार्थ्यांना या वह्यांचं वाटप करून एक शैक्षणिकदृष्ट्या एक चांगलं प्रगतशील आपल्याला पुढील भविष्यात मार्गदर्शन होण्यासाठी हे वाटप होत आहे. मी सावी लोके मॅडम आणि सुशील लोके यांचा आभार व्यक्त करतो. आणि
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.